नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात MN Marathi. आगामी लोकसभा निवडणुकीत मताचा अधिकार गाजवण्यासाठी होत असलेल्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली. मात्र आंध्रप्रदेशमध्ये उमेदवाराने ईव्हीएम फोडल्याची एक मोठी बातमी समोर आली आहे. अनंतपूर जिल्ह्यातील गुंटकळ मतदारसंघातील मतदान केंद्रात जनसेना पक्षाचे उमेदवार मधुसूदन गुप्ता यांनी जमिनीवर ईव्हीएम आदळली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. आंध्र प्रदेशात लोकसभेच्या 25 जागांसाठी तर विधानसभेच्या 175 जागांसाठी वोटिंग सुरू आहे. या दरम्यान जनसेना या पक्षाचे उमेदवार मधुसूदन गुप्ता हे विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांनी ईव्हीएम तोडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. मिळालेल्या ताज्या माहितीनुसार गुप्ता हे पोलिंग बूथवर आपल्या मताचा अधिकार गाजवण्यासाठी आले होते, परंतु विधानसभेच्या आणि लोकसभा संसदीय क्षेत्राचे नाव योग्य प्रकारे दिसून येत नसल्यामुळे त्यांनी याबाबतचा जाब विचारला. मात्र पोलिंग अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे त्यांचा राग अनावर आला आणि त्यांनी आपला राग पोलिंग अधिकाऱ्यावर काढला. याच दरम्यान त्यांनी रागाच्या भरात ईव्हीएम मशीन उचलली आणि जमिनीवर पटकली, त्यामुळे ईव्हीएम मशीन फुटले. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ गुप्ता यांना अटक देखील केली. या दरम्यान राज्यात 100 पेक्षा जास्त ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड आल्याचेही समोर येत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वोटिंग सुरू झाले नसल्याचे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी GK Dwivedi म्हणाले. तसेच ईव्हीएम दुरुस्त करण्यासाठी BHELचे 300 अभियंते काम करत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यासोबतच मताचा हक्क गाजवण्याच्या सुरुवातीलाच विदर्भात अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याच्या तक्रारी येत आहेत. ऊन तापायच्या आधीच सकाळी मतदान करावे या हेतूने सकाळी 7 वाजण्याआधीच मतदान केंद्रावर नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. मात्र यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली आदी भागातील ईव्हीएम मशीनच्या बिघाडाने त्यांच्या उत्साहावर पाणी फिरले. गोंदियाच्या रामनगर मतदान केंद्रातील 276 बूथवर मतदान सुरू होण्याआधीच VVPAT मशीनमध्ये बिघाड झाल्याने मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. यवतमाळातील दाते कॉलेज मतदान केंद्रावर ईव्हीएम सुमारे पाऊण तास उशिराने सुरू झाले. गडचिरोलीतील लाईट नसल्याने मतदारांचा खोळंबा झाला. 2014च्या निवडणुकीनंतर EVMवर वाढत्या अविश्वासानंतरही निवडणूक आयोगाने ईव्हीएम दुरुस्तीचे काम केले नाही आणि आता ऐन निवडणुकीत मतदानाच्या दिवशी शेकडो EVMमध्ये मोठ्या प्रमाणात बिघाड दिसून आल्याने निवडणूक आयोग निवडणुकीप्रती किती गंभीर आहे हे यावरून दिसून येते. आतापर्यंत इतकेच. आपण पाहत रहा MN Marathi. धन्यवाद.